लोकशाहीवरील बंदीचा कल्याणमधील पत्रकारांनी व्यक्त केला निषेध. उपजिल्हाधिकारी तथा प्रांत अधिकारी कल्याण यांना दिले निवेदन. लोकशाही या प्रादेशिक वृत्तवाहिनीच्या प्रसारणावर केंद्र शासनाने एक महिन्याची बंदी घातलेली आहे. याबाबत केंद्र सरकारने एक महिन्यासाठी लोकशाही वृत्तवाहिनीचा परवाना रद्द केला आहे. सदर बंदी ही भारतीय लोकशाहीची गळपेची असून या कारवाईचा कल्याणमधील पत्रकारांनी निषेध व्यक्त केला. याबाबत उपजिल्हाधिकारी तथा प्रांत अधिकारी कल्याण यांची भेट घेत त्यांना निवेदन दिले. तसेच लोकशाही वृत्तवाहिनीवरील बंदी उठवण्याची मागणी यावेळी प्रांत अधिकारी यांच्या मार्फत शासनाकडे करण्यात आली आहे. यावेळी मोठ्या संख्येने पत्रकार बांधव उपस्थित होते.
केंद्रातल्या भाजप सरकारने जे लोकशाहीची गळचेपी करण्याचं धोरण राबवलं आहे त्याच्या निषेधार्थ आज आम्ही इथे सगळे पत्रकार इथे जमलो आहे. विषय असा आहे की जो प्रादेशिक चॅनल आहे लोकशाही नावाने, त्याचं प्रक्षेपण बंद करण्याचा जो फतवा, जो हुकुमशाही फतवा मोदी सरकारने काढलेला आहे आणि तो कुठेतरी पत्रकारिता, प्रेस याच्यावर घाला घालण्याचा प्रकार आहे. म्हणून आज या ठिकाणी आम्ही कल्याण डोंबिवली शहरातले जेवढे पत्रकार आहेत, प्रिंट इलेक्ट्रॉनिक माध्यमातले सगळे पत्रकार यांनी या प्रांत कार्यालयात येऊन एक निवेदन सादर केलं आहे. आणि आमची मागणी आहे की ज्या चुकीच्या पद्धतीने जे प्रसारण मंत्रालय आहे त्यांनी जी बंदी घातलेली आहे ती ताबडतोब ती उठवावी असे आम्ही मागणी केलेली आहे प्रांत कार्यालयामध्ये, जेणेकरून आमचं निवेदन जे काही संबंधित विभाग आहे तिथपर्यंत पोहोचेल अशी आम्हाला खात्री आहे. आणि अजून एक सांगायचं असं की जर शासनाने या पद्धतीने याच्याकडे दुर्लक्ष केलं तर संपूर्ण राज्यभरात तीव्र आंदोलन छेडलं जाईल.
Bureau report, Maharashtra crime spot news, Kalyan.